खासदार संस्कृती समिती महोत्सव नागपूरद्वारा आयोजित भव्य विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धा संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. खासदार सांस्कृतिक समिती महोत्सव नागपूरद्वारा आयोजित भव्य विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धा या कार्यक्रमाची संकल्पना नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री यांची होती. या संपूर्ण स्पर्धेदरम्यान दिनांक सतरा जुलै, अठरा जुलै आणि सोळा जुलै या तारखेला स्थळ संताजी सभागृह, सोमवारी क्वार्टर सक्करदार, नागपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला विदर्भातील खंजिरीवादक दोनशे चौऱ्याऐंशी इतके मंडळ उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमाला अचलपूर तालुक्यातील केवळ एकमेव अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा संत नरहरी महाराज भजन मंडळ पथ्रोट हे उपस्थित होते तथा मंडळाचे तालुकाध्यक्ष देवराज मानेकर, सुधीर काळे, अनिल माहुलकर, विजय पांडे, सुरेश सोळंके, अनिरुद्ध काळे, अनंत पंचबुद्धे, नंदू चांबट, सावजी सांबाळकर, बळीरामजी सुसराऊत यांनी भजन मंडळी स्पर्धेमध्ये उपस्थित उत्कृष्ट खंजिरी वाद्य सादर केले. याप्रसंगी त्यांना प्रमाणपत्र देऊन व त्यांना सन्मान करून चार हजार रुपये रोख त्यांना मंडळाला मिळाले. त्यामुळे पथ्रोट व परिसरातील अचलपूर तालुक्यातील संपूर्ण नागरिक त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव करीत आहे.
शेतकऱ्यांनो कामगारांनो, शेतकऱ्यांनो कामगारांनो, समाज के जग हे उचला हो हे उचला.
निरक्षराला साक्षर करुणी देशाचे कल्याण करू
हो देशाचे कल्याण करू, हो देशाचे कल्याण करू.
सौंदर्याने नटवू खेडी, सौंदर्याने नटवू खेडी, उत्तम राहणी देऊ चला हो देऊ.
शेतकऱ्यांनो कामगारांनो, शेतकऱ्यांनो कामगारांनो, समाज के जग हे उचला हो हे उचला.
उठणे बसणे दापटी पीते, तसेच सुंदर घर बनवू
हो तसेच सुंदर घर बनवू, हो तसेच सुंदर घर बनवू.
समुदायाने करुणी प्रार्थना, समुदायाने करुणी प्रार्थना, निर्मत्सर मनी होऊ चला हो होऊ चला.
शेतकऱ्यांनो कामगारांनो, शेतकऱ्यांनो काम सगळ्याचो समाज शिक्षण देऊ चला हो देऊ चला.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, शेतात राबणारा राबू याची हाक. म्हणून राष्ट्रसंतांनी हे भजन लिहिलं आमच्या शेतकऱ्यासाठी, आमच्या कामकऱ्यासाठी, निरक्षरासाठी, जाती भेद जो करतो त्याच्यासाठी. महाराज म्हणतात समाज शिक्षण देऊ चला, आज त्याची आवश्यकता आहे. राष्ट्रसंत सांगतात, भेदभाव हा जाती पातीचा विसरून जाऊया.